राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंचायत समिती बांधकाम विभागातील साहित्याची तोडफोड, जाफराबाद येथील घटना. येथील पंचायत समिती बांधकाम विभागातील मौल्यवान शासकीय साहित्याची तोडफोड केल्याची घटना तारीख 15 सोमवारी 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास घडली आहे. बांधकाम विभागात घुसून नेमकी तोडफोड कोणी केली, तोडफोड करण्यामागे काय कारण होते हे अद्याप कळू शकले नाही. बांधकाम विभागातील संगणक, लाकडी रॅक, खुर्च्या, महत्त्वाची कागदपत्रे यासह अन्य साहित्याची तोडफोड करून शासनाप्रती अज्ञातांनी असंतोष व्यक्त केला आहे. मागील काही दिवसापासून पंचायत समितीमध्ये असलेल्या विविध विभागाची जागा बदल होत आहे. त्यामध्ये सातत्याने घरकुल विभाग जागा बदलत आहे. या सर्व प्रकारामुळे सर्वसामान्य नागरिक मात्र त्रस्त झाले आहे. सोमवारी लोकशाही दिन आहे, परंतु जालना येथे शासकीय अधिकाऱ्यांची बैठक आणि अभियंता दिन असल्याने अधिकारी अभियंता हे जालना येथे गेल्याचे कार्यालयीन कर्मचारी श्रीमती दीपाली धूड यांनी सांगितले. दरम्यान सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यावरून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर घटनेनंतर पोलीस स्टेशनमध्ये अद्यापही कुठल्याही प्रकारची तक्रार अथवा फिर्याद दाखल झालेली नाही.
मी आता सर तिकडे मगाशी कागद घ्यायचा होता. कागद सगळे आपले.